शिरसगाव कांदा मार्केट. पंचावन्न साठ साईज आहेत कलरमध्ये, डबल पत्ती माल आहेत, ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो. दादा, भाव काय गेले?
साडेतेरा.
साडेतेरा. साडे तेराशे रुपये गेलेले आहेत. पन्नास कमी चौदाशे रुपये, तेराशे बावन्न रुपये गेलेले आहेत. जगदंबा ट्रेडिंग कंपनी, शिरसगाव कांदा मार्केट. पंचावन्न साठ साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. दादा, भाव काय गेले?
अकराशे तीस रुपये.
अकराशे तीस. कुठला कांदा?
खंडळा.
खंडाळा. अकराशे तीस रुपये गेलेले. गोल्टी नंबर एक क्वालिटी गोल्टी. गोल्टी का भाव गेली? नऊशे तीस. कुठली गोल्टी? पानव. नऊशे तीस रुपये गेलेली गोल्टी. पंचावन्न साठ साईज आहेत कलरमध्ये, डबल पत्ती माल आहेत, क्वालिटी बघू शकता. दादा, भाव काय गेले? अकराशे शहाण्णव. अकराशे शहाण्णव रुपये गेलेले. पंचावन्न साठ साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी मिक्स आहे, बघू शकता माल. का भाव गेले?
बारा दोन रुपये.
बाराशे दोन. बाराशे दोन रुपये गेले. चोपडा माल आहेत, चोपडा माल डागीमध्ये. हे का भाव गेले चोपडा?
चारशे रुपये.
चारशे. मिडियम क्वालिटी आहेत, मोठा मिक्स आहे कलरमध्ये. हे का भाव गेले? बाराशे. बाराशे रुपये गेले. मिडियम क्वालिटी आहेत, बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. हे का भाव गेले आपले? अकराशे सत्याऐंशी. अकराशे सत्याऐंशी रुपये गेलेले. पंचावन्न पंचावन्न ते पासष्ट एम एमचा माल आहे, डबल पत्ती माल आहे कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हे का बघेल दादा, भाव का गेले? तेराशे तीस. कुठला माल? उक्कडगाव. कस करायला आज? आज कस करायला? चांगले गेले का? तेराशे तीस रुपये गेलेले. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? गजानन. गजाननचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. टोकन दाखवा ना, भावपट्टी. तेराशे तीस रुपये गेलेले आहेत मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये गोल्टी मिक्स आहे, पासष्ट एम एम पर्यंत आहे गोल्टी मिक्स. हे का बघेल दादा?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. कुठला कांदा?
उकडगाव.
उक्कडगाव. एक हजार ऐंशी रुपये गेलेले आहेत. पंचावन्न साठ साईज आहे, डबल पत्ती माल, चमकमध्ये, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले?
बाराशे अडोतीस.
बाराशे अडोतीस. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे?
बोरसर.
बोरसर. बाराशे अडोतीस रुपये गेलेला आहे. ट्रॅक्टरमधला कांदा आहे मित्रांनो.
पंचावन्न ते पासष्ट साईज आहेत. कलरमध्ये डबल पत्ती माल आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हे का बघेल दादा?
बाराशे तेरा.
बाराशे तेरा. कुठला कांदा?
पानो.
पानो. बाराशे तेरा रुपये गेला. बियाणं कोणतं म्हटले?
बियाणं आपलं हे.
बियाणं कोणतं आहे बियाणं? बी बी
काय घरगुती.
घरगुती का?
हां.
घरगुती बियाणं आहे, बघू शकता. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. साठ पासष्ट एम एमचा माल आहे, डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. का बघेल दादा?
बाराशे तीस.
बाराशे तीस. बाराशे तीस रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा कुठला?
चांडगाव.
चांडगाव. बाराशे तीस रुपये गेलेले आहेत. पंचावन्न साठ साईज आहेत, डबल पत्ती माल आहे. का बघेल दादा?
बाराशे अठरा.
बाराशे अठरा. बाराशे अठरा रुपये गेलेले आहेत.